हिंदुस्तानी राजकारणातील मॅक्सवेल. क्रिकेट विश्वातील बिग शो म्हणून मॅक्सवेल ओळखला जातो. कांगारूंच्या देशातील या क्रिकेटरला जगभरातील गोलंदाज चांगलेच टरकतात. विशेष करून अफगाणी पठाणांना दोन हजार तेवीसच्या विश्वचषकात चांगलाच धडा शिकविला. मुंबईच्या वानखेडे मैदानावर झालेल्या साखळी लढतीत दुहेरी शतक ठोकत विजय अफगाणांच्या घशातून बाहेर ओढून काढला. मात्र काही गोलंदाज त्याला शहात्तर वर्षांनी दिसणाऱ्या हॅलेच्या धूमकेतूप्रमाणे समजतात. धूमकेतू असो किंवा चंद्र, पण त्यांची एक मिजाज असते. मॅक्सवेलचेही काही असेच आहे. जगभरात प्रत्येक शहरात मैदानावर त्याचे असेच आगत स्वागत असते. हिंदुस्थानात राजकारणातही बोलघेवड्यांनी आपल्या परीने आपलीच कबर खोदलेली पाहायला मिळते. त्यातून काही तावून सुलाखातून निघतात. रोज सकाळी दहा वाजता भोंगे वाजले म्हणून खासदार संजय राऊतांवर टीका होते. मात्र त्यानंतर दिवसभर राजकारण्यांना काम मिळते. खासदार संजय राऊत पत्रकार तसेच दैनिक सामना वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक. देशोदेशी फिरतात. हिंदुस्थानशी त्यांचा संबंध वगैरेंची माहिती संकलित करतात. राज्यसभा खासदार असल्याने पक्षाची भूमिका व देशासंबंधी आपल्या पक्षाचे मत संसदेत कोणाचाही मुलाहिजा न ठेवता मांडतात. मॅक्सवेल कायम खेळेलच याची शाश्वती नाही, पण समोरच्या संघावर नावाची दहशत असते. त्याचप्रमाणे शिवसेना पक्ष व त्यांची भूमिका व निष्ठावान संजय राऊत यांचेही काहीसे असेच असते. जे जे सुद्धा संजय राऊत यांची टिंगलटवाळी करतात त्यांची अवस्था अफगाणी गोलंदाजांसारखी झालेली दिसून येते. खान साहब मंडळींना स्वप्नातही मॅक्सवेलचे ठोकलेले षटकार दिसतात. अगदी तशीच अवस्था महाराष्ट्रात खासदार राऊत यांनी विरोधकांची करून ठेवली आहे. संजय राऊत यांचे नाव घेतल्याशिवाय यांचे केलेले जेवण हजम होत नाही. यांना स्वतःचे कुळ माहीत नाही, ते राऊतांचे मूळ शोधतायत. त्यांचे मूळ मॅक्सवेलपर्यंत गेलेले दिसेल. राजकारणातील मॅक्सवेल म्हणून त्यांना ओळखले जाते. मित्र, आपणही कमेंट बॉक्समध्ये संजय राऊतांसंबंधी काही प्रतिक्रिया द्या. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.